आणि आता पुढची मोठी बातमी पाहणार आहोत. बीडच्या परळीतील Mahadev Munde खून प्रकरणाचा शवविच्छेदन अहवाल समोर आलेला आहे. यात अंगावर काटा आणणारी माहिती समोर आलेली आहे. महादेव यांचा अगोदर गळा कापला. तब्बल 20 सेंटीमीटरपर्यंत लांब, 8 सेंटीमीटर रुंद आणि 3 सेंटीमीटर खोल असा हा वार होता. त्यानंतर त्यांच्या मानेवर उजव्या बाजूने 4 वार करण्यात आले. मुंडे यांच्या अंगावर तब्बल 16 वार आहेत. प्रतिकार करतानाही त्यांच्या हाताला जखमा झाल्याचं अहवालामध्ये नमूद आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेश.
Mahadev Munde हत्या प्रकरण हे 21 ऑक्टोबर 2023 ला घडलेलं होतं आणि त्या प्रकरणामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांनी न्याय मिळत नसल्याने पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये ज्यावेळेस विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता, त्यानंतर या प्रकरणातल्या ज्या धक्कादायक माहिती समोर येत आहेत, ज्या पद्धतीने खून केला गेला तो खून अत्यंत निर्घृण पद्धतीने करण्यात आला होता. हातावरती, मानेवरती आणि जवळपास 16 वार आहेत जे शवविच्छेदन अहवाल, त्याला PM report म्हटलं, त्यामधून समोर आलेला आहे. विशेष म्हणजे मारहाण करत असताना गळ्याची जी श्वसन नलिका आहे, श्वसन नलिका देखील कापण्यात आलेली होती आणि अत्यंत क्रूर पद्धतीने मारहाण करण्यात आली. विशेष धक्कादायक म्हणजे ही डेड बॉडी जी Mahadev Munde यांची सापडली ती तहसील कार्यालयाने न्यायालयाच्या आवारामध्ये सापडली होती आणि त्या 18 महिन्यानंतर तब्बल आता 2 वर्ष होतात या प्रकरणामध्ये अद्याप आरोपी सुद्धा निष्पन्न झाले नाहीत. आरोपी अटक तर लांबची गोष्ट राहिली. त्यामुळे एकूण संपूर्ण जी तपास यंत्रणा आहे या संदर्भात देखील प्रश्न उपस्थित केले जात होते. मात्र जो धक्कादायक अहवाल समोर आला, या धक्कादायक अहवालामध्ये कोणत्या ठिकाणी वार करण्यात आलं होतं हे देखील यामध्ये स्पष्ट उल्लेख करणार आहे. मानेवरती 4 वार करण्यात आले होते उजव्या बाजूला, तोंडापासून गालापर्यंत 1 वार, उजव्या हातावर 3 वार, डाव्या हातावर 3 वार, तोंडावर 1 आणि नाकावर 1 आणि गळ्यावर 3 वार करण्यात आले होते आणि गळ्यावरचे वार हे टीप वार आहेत अशा पद्धतीने देखील अहवालामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले. त्यामुळे या प्रकरणातील आरोपीला नेमका अटक कधी केलं जाणार, अधिवेशनामध्ये देखील राज्याचे मुख्यमंत्री यांनी देखील यावरती निवेदन केले, मात्र अद्याप आरोपी अटक नाहीत, निष्पन्न नाहीत. यामुळे ज्ञानेश्वरी मुंडे आणि त्यांच्या परिवाराने आता 25 तारखेला रास्ता रोकोचा देखील इशारा दिलेला आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आरोपी कधी अटक होणार आणि मुंडे कुटुंबाला न्याय कधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.
खरंय. सुरेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.